sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पावशी जिल्हा परिषद मतदारसंघात काटेकी टक्कर पाहायला मिळाले असून ठाकरे सेनेचे अमरसेन सावंत आणि शिंदे शिवसेनेचे दादा साईल यांच्यात जोरदार चुरस पाहायला मिळत आहे. दरम्यान दोन्ही बाजूकडून जोरदार प्रचार सुरू झाला आहे. ठाकरे सेनेचे अमरसेन सावंत आणि पंचायत समिती उमेदवार आप्पा मांजरेकर यांनी आपला बालेकिल्ला असलेल्या पणदूर गावात घरोघरी जाऊन प्रचार करीत आहेत. मागील 5 वर्षात माजी खासदार विनायक राऊत, माजी आमदार वैभव नाईक यांनी विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला असून येत्या काळात या भागातील अन्य विकास कामे पूर्ण करण्यात येतील असा विश्वास अमरसेन सावंत आणि आप्पा मांजरेकर यांनी व्यक्त केला.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती एकत्र लढलो होतो. या ठिकाणी माझी इलेक्शन सुरू असताना या ठिकाणी खासदार विनायक राऊत यांनी या रस्त्याचा शुभारंभ केला, म्हणजे या गावात यायला रस्ता सुद्धा नव्हता. दुसरं म्हणजे आजचे जे उमेदवार आहेत, मला काय कोणावर टीका करायची नाही, टीका करण्यासाठी बहुत भरपूर मुद्दे असतात, परंतु त्यांचं म्हणणं आहे 5 वर्षात आम्ही कुठे फिरकलोच नाही. ज्यावेळी जे जे प्रसंग असतील त्या त्यावेळी आम्ही दोघेही त्या त्या ठिकाणी या पंचक्रोशीमध्ये पोहोचण्याचं आम्ही काम केलेलं आहे. म्हणूनच काल झालेल्या ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये डिगस, अनाव, उमरमळा, पणदूर ह्या चारही ग्रामपंचायती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आधिपत्याखाली निवडून आल्या आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये वेगवेगळे कामं करण्याचं काम आम्ही या ठिकाणी, विकास काम करण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे इथला जो विजय आहे हा आमचा निश्चित आहे. लोकांचं जर समोरच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराचं म्हणणं असेल मी कोणाला दिसलो नाही, तर ते आज मतदारसंघामध्ये कुठेही तुम्ही फेरफटका मारलात आणि विचारलं तर कोणीही तुम्हाला सांगणार नाही की अमरसेन सावंत किंवा जयभारत पालव हे कुठेच फिरले नाहीत, कारण आम्ही नेहमी या मतदारसंघाच्या संपर्कात असतो, या मतदारसंघामध्येच राहणारे आम्ही आहोत. त्यामुळे हा इथला जो विजय आहे तो आमचा निश्चित आहे.
पावशी मतदारसंघ हा काटेकी टक्कर आहे असं बोललं जातं. एकंदरीत काय होणार, तुम्ही असं हॅट्रिक करणार असं वाटतं, काय वाटतं?
आता मी आयुष्यभर खेळाचं काम केलं, मी एक खेळाडू आहे. इथल्या पणदूरच्या लोकांना माहिती आहे, गेली अनेक वर्ष मी ह्या बाजूला इथे आपलं ग्राउंड होतं, आता मंदिर थोडं विस्तारीकरण झाल्यामुळे ते नाही आहे. मी या ठिकाणी येऊन अनेक वर्ष खेळत होतो. खेळाडू हा खेळाडू असतो, जी स्पर्धा आहे ती आम्ही स्पर्धा म्हणून त्याच्याकडे बघतो आहोत.
विजय हा आमचा निश्चित आहे हे लोक मतदारसंघ सांगत आहे, त्यामुळे त्याची काय आम्हाला जास्त धास्ती नाही. आणि आम्ही आमच्या मतदारांनी आम्हाला जे आजपर्यंत फ्रेश ठेवलं त्याच्यातच आमचा विजय निश्चित आहे हे आम्हाला लोकांना समजून येत
पुढील 5 वर्षासाठी या मतदारसंघासाठी कुठली महत्वाची कामं असतील ज्यावर तुम्ही लक्ष देणार?
आहे. माझे वडील माजी आमदार पुष्पेंद्र सावंत हे 85 ते 95 पर्यंत आमदार असताना झालेला हा बंधारा आहे. ते आम्ही याचा पाठपुरावा केला होता. उमरमाळा सरपंच जयभारत पालव, त्याचप्रमाणे इथले सरपंच श्याम सावंत यांनी संपूर्ण कागदपत्र या मागणीची दिलेली होती. कारण कोणतंही काम करायचं तर त्याचा पाठपुरावा अगोदर झाला पाहिजे. त्यावेळी आम्ही जिल्हा परिषद सदस्य नव्हतो, परंतु हे पाठ झाले पाहिजेत. कारण आमचे वडील बोलून दाखवत होते की मी तलाव बांधले आणि त्याचे पाठ खराब झाले, ते करायला कोणाला जमत नाही. आणि त्या अनुषंगाने आज पणदूरमध्ये आपल्या डिगस चोरगेवाडीमध्ये आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून 3 कोटी रुपये पाईपसाठी मंजूर झालेले आहेत आणि आपले 23-24 मध्ये आणि अनेक कामं पाटबंधाऱ्याची सुरू आहेत. जर दिगस चोरगेवाडीचं पाणी जर पणदूरच्या मळ्यामध्ये आलं तरच शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी केल्याचं समाधान आपल्याला लाभणार आहे. ते महत्वाचं एक काम, त्या कामाचा मी पाठपुरावा करणार आहे. आणि आपल्याला माहिती असेल की गेली 3 टर्म, म्हणजे आमची आई सुद्धा एक टर्म होती, 4 टर्म आम्ही कृषी समिती कधीच सोडली नाही. कारण जी समिती कोण सदस्य घेत नाहीत, कारण त्याच्यात बाकी काही लाभाचे विषय नाही आहेत, परंतु एक शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही ती समिती नेहमी आम्ही घेतलेली आहे आणि त्या समितीमार्फत शेतकऱ्यांसाठी नेहमी आम्ही आवाज उठवलेला आहे.
मी नारायण मांजरेकर, पंचायत समिती डिगसमधून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे निवडणूक लढत आहेत. माझ्यासोबत माझे सिनियर अमरसेन सावंत हे जिल्हा परिषद आहेत आणि यापूर्वी या मतदारसंघात आता जो मी उभा आहे त्या मतदार नेतृत्व आमचे माजी उपसभापती जयभरत पालव यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी केलेली विकासाची कामं ही लोकांपर्यंत जाणून आहेत. तरी सुद्धा मी गेली 5 वर्ष अनावगावचा सरपंच म्हणून, म्हणजे ते कोविड काळ असू दे इतर काळामध्ये काम केलेलं असून लोकांशी माझा जनसंपर्क चांगला आहे. तसेच अनाव, पणदूर, उमावा, डिगस ही एक जणू काही पंचक्रोशीच आहे. त्या पंचक्रोशीत माझा कायम संपर्क असतो आणि त्या दृष्टीने मी चारही ग्रामपंचायत जे माझ्याकडून पंचायत समिती स्तरावरून किंवा जिल्हा परिषद स्तरावरून जे काही शासकीय योजना किंवा इतर गोष्टी असतील त्या पुरवण्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करून जास्तीत जास्त लोकांशी संपर्क ठेवून सदैव लोकांमध्ये राहण्याचा प्रयत्न करणार आहे.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.